Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मिळतंय. एक लक्षात ठेवा, दोन वर्ष सतत न चुकता तुम्हाला भाडं देणारा असा बिल्डर क्वचित मिळतो. जेवढी सहानुभूती ते दाखवतात ना बिल्डर, ती दाखवायची आवश्यकता नाही खरं तर, म्हणजे बिल्डरच्या बाजूने बोलत नाही, पण असं कुठेही तुम्हाला दिसणार नाही की एक बिल्डिंग आहे त्यातले चार लोक सोडून गेले, बारा लोक बिल्डिंग मध्येच आहेत आणि बिल्डर चार लोकांना भाडं देतोय. बिल्डर एकच सांगतो की सगळे सोळाच्या सोळा तुमचे घर आहेत ना, खाली करा आणि मग एक तारखेला बिल्डर भाडं चालू करतो. पण आपल्याकडे तसं नाही, ज्यांनी चावी दिली त्यांना भाडं मिळायला सुरुवात झाली. आता अशा परिस्थितीत सुद्धा दोन वर्ष ते भाडं देत असताना सुद्धा काही लोक मुद्दाम व्यत्यय आणतायत आणि अजूनही दोन वर्ष पुढे प्रोजेक्ट रखडेल का असं बघतायत. मी तुम्हाला एक आव्हान देतो, ज्या माणसाकडे तथ्य असेल ना तो असं करणार नाही, तो कोर्टात जाऊन ऑर्डर घेऊन येईल. त्यांच्याकडे जर तथ्य असतील ना की त्यांनी डे वन पासून विरोध केलाय, त्यांच्या मागे खूप माणसं आहेत, असं आहे तसं आहे, तर त्यांनी कोर्टात जावं. का जात नाही? तुम्हाला इथे क्लिपमध्ये क्लिअर दिसेल की त्या त्या मिटिंगला त्यांनी कधी विरोध केला नाही. आता ही पश्चातबुद्धी नाहीये, हे काहीतरी वेगळं वळण द्यायचा प्रयत्न आहे. दुसरं तुम्ही बघा, ज्या ज्या वेळेला ही सुरुवातीला मंडळी आहे तिथे तुम्हाला व्हिडिओ पण दिसतील, त्यावेळेला त्यांनी कुठे असं दाखवलं नाही की आम्हाला क्लस्टर म्हणजे काय माहिती नाही. त्याच्यात त्यांच्या भाषणांवरून तुम्हाला कळेल त्यांना त्यातली माहिती होती, पूर्ण अभ्यास करून पण आले होते, तरी त्यांनी विरोध नव्हता केला. आता जे काही वेगवेगळे परसेप्शन झाले बिल्डिंगमध्ये, काही ज्या झाल्या असतील गोष्टी, तर मला अजूनही वाटतं की हे चर्चा सुटेल आणि हे पूर्ण होईल. नाही तर मग ही जर बिल्डिंग रखडली, डिलॅपिडेटेड तर होऊन वीस वर्ष झाले, आता तर दोन बिल्डिंग पाडायला लागतील आणि बिल्डरने हात वर केला आणि निघून गेले, तर मग दौलतनगरचं पुढे काय होईल? आज दोनशे कुटुंब आहेत, आठ किंवा दहा मंडळींमुळे दोनशे कुटुंब सफर होऊ नये अशी आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे.
सर, त्यांनी काल सांगितलं की एकशे दहा लोक, एकशे पाच लोक आमच्या बाजूने आहेत, मेजॉरिटी.
नाही, मुद्दा त्यांचा असा होता की सर्वसाधारण सभा झाल्यानंतर विशेष सर्वसाधारण सभा झाली, त्याच्यामध्ये त्यांनी विरोध दर्शवला त्या गोष्टीला, त्याचे मिनिट्स पण मेन्शन केले गेले नाहीत.
नाही, कसं आहे ना साहेब, बघा, आम जेव्हा मीटिंग संपून जाते त्याच्यात आम्ही एक ड्राफ्ट मिनिट्स पाठवतो. त्या ड्राफ्ट मिनिटमध्ये पंधरा दिवसाचा टाइम देतो की तुम्हाला जे काय ऑब्जेक्शन असेल मिनिट्समध्ये ते आम्हाला इंटिमेट करा, बरोबर आहे?
तेच तेच त्यांनी सांगितलं की त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं नाही आणि आम्ही त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतले तर ते केलं गेलं नाही.
हां,
त्यांनी फक्त सांगितलं आम्ही सुधारू, हे ड्राफ्ट मीटिंग आहे, त्याच्यानंतर त्याची सुधारणा केली जाईल आणि मिनिट्स नंतर पाठवले जातील.
नाही
ते मिनिट्स अजून कोणाला पाठवले नाही आहेत.
तर साहेब कसं आहे ना की हे लोक बोलतात की आम्ही ऑब्जेक्शन घेतलेला, बरोबर? ऑब्जेक्शन घेतला तर ते त्या लोकांनी ते ऑब्जेक्शनचा पत्र तर दाखवला पाहिजे की ते कमिटीला किंवा सोसायटीमध्ये ते ऑब्जेक्शन दिलं. ऑब्जेक्शन त्यांचं एक दोन टॉपिक होते की जे, जे मेंबर नव्हते त्या लोकांना पण मीटिंगला आले आणि तुम्ही त्या लोकांना अलाउड कसा केला? आता समजा मी इथे बसलोय, कोण आतमध्ये येतो ते मी बघू शकत नाही. कस ते ऑब्जेक्शन क्लस्टर नको आहे किंवा क्लस्टर आम्ही मान्य केला नाही असा एकही ऑब्जेक्शन आमच्याकडे आला त्या लोकांनी द्यायला पाहिजे ना. समजा त्या लोकांनी ऑब्जेक्शन दिला आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग जर फुल आहे, आम्ही त्यांना रेकॉर्डिंग दिलेली आहे, तर तुम्ही कुठेतरी दाखवणार की एक माणूस उठून तो बोलतो की आम्ही आम्हाला क्लस्टर नको आहे की आम्ही क्लस्टरला ऑब्जेक्शन घेतोय. एक एक तास चोवीस एक एक तास चोवीस मिनिटाची ती व्हिडिओ आहे, एकही माणूस उठून बोलत नाही की आम्हाला क्लस्टर नको आहे. त्यात म्हणून बोललो की आम्ही जेव्हा ही मीटिंग कॉल केली त्याच्या आधी आम्हाला क्लस्टर मान्य होईल लोकांना की नाही आम्हाला माहित नव्हता, म्हणून आम्ही इन्फॉर्मल मीटिंग आधी लोकांचा काय व्ह्यू आहे त्याच्यासाठी इन्फॉर्मल मीटिंग घेतली होती. त्या मीटिंगमध्ये हे जेवढे आहेत ते सगळे आले होते, सगळ्यांनी मान्य केलं. त्याच्यानंतर आम्ही नोटीस काढली, नोटीस काढल्यानंतर जे प्रोसिजर आहे ते आम्ही सगळं फॉलो केलं.
म्हणजे काल महापालिकेने नोटीस काढली की डेमोलिशन डेमोलिशन थांबवलं म्हणून सांगितलंय.
बिल्डर कोण आहे आणि किती लोकांचा विरोध आहे?
मीटिंगमध्ये एकाही लोकांचा विरोध नव्हता. आता ते सात आठ महिन्यानंतर ते लोक आता विरोध करायला लागले, ते आठ दहा लोक जे आहेत तेवढे.
बिल्डर कोण आहे?
बिल्डर मेसर्स यश अशोका.
सर, पण मी काय म्हणतो, एकशे दहा जणांनी ती विरोध केलाय, हे खरं आहे का? म्हणजे एकशे दहा जण त्यांनी.
काय ते बघा, ते आमच्याकडे एकशे दहा लोकांची किंवा विरोध आला नाही. त्या लोक ते त्या दिवशी मीटिंग प्रेस कॉन्फरन्स सांगतात ना, ते त्या लोकांनी एकशे ते फिगर जे सांगतायत ते त्यांनी क्लस्टर सेलला काहीतरी आता जुलैमध्ये एक पत्र दिला होता, आमच्याकडे नाही की आमच्या तो क्लस्टर मधून काढा सोसायटी, पण क्लस्टर नको ते त्यांच्या काम आहे, ते जनरल बॉडी अप्रूव्ह करेल ना की भाई क्लस्टरला जायचं आहे किंवा नाही नाही जायचं आहे. ते फक्त त्यांना दिलं होतं ते क्लस्टरच्या U R P one मधून आमचे सोसायटी हे करा, काढा काढायला पत्र दिलं होतं.
उर्वरित लोकांचा विरोध काय?
लोकांचा विरोध बघा, लोकांचा विरोध आत्ता आहे, आधी नव्हता. ते बोललो ना जुलैच्या जुलै ऑगस्टच्या नंतर त्यांचा विरोध झाला की आम्हाला क्लस्टर नको.
सर, पण जसं आता तुम्ही क्लस्टर डेव्हलपमेंटचं महत्व इकडे सांगितलं, तसं त्या लोकांकडे तुम्ही
हा हो सांगितलं ऑन रेकॉर्ड व्हिडिओमध्ये दिस आहे ना की आम्ही कशासाठी क्लस्टर जातो. आम्ही सगळं सांगितलं होतं क्लस्टर म्हणजे ऑथोराईज, अनऑथोराईज आणि स्लम. कारण ऑथोराईज बिल्डिंग तरी कधी पण क्लस्टर रिडेव्हलप होऊ शकतं, अनऑथोराईजला एफ एस आय भेटणार नाही काय नाही जेव्हा, कारण त्यांच्या काय हे नसतो. स्लम कसं डेव्हलप होईल जोपर्यंत त्याला, नाहीतर एक एस आर ए असतो, नाहीतर एक क्लस्टर. एस आर ए मध्ये कस कसं आहे की तुमच्या समजा जसं साहेबांनी सांगितलं शंभर मी स्क्वेअर मीटर, तुम्हाला एस आर मध्ये शंभर किंवा टू सिक्स्टी जेवढा मॅक्झिमम तेवढा भेटणार. इथे तसं नाही आहे ना, इथे तुमच्याकडे ग्राउंड वर एक केला अजून केला तर तुम्हाला टू सिक्स्टीचे तीन फ्लॅट भेटणार आहे आणि तिघांना रेंट भेटणार आहे. तिथे तसं नाही आहे ना, म्हणून ते साहेबांनी, सीएम साहेबांनी ते क्लस्टर इम्प्लिमेंट केला की बाकी लोक जे ज्या लोकांना घर आहे, ठीक आहे, ऑथोराईज आहे, अनऑथोराईज आहे, that is different thing. Unauthorise आहे किंवा स्लम राहतात त्यांना पण हक्क आहे की चांगलं घर भेटला पाहिजे. आणि स्लम क्लस्टर इम्प्लिमेंट केला आणि आम्ही
सर, आता बिल्डिंग धोकादायक झालं, क्लस्टर रिडेव्हलपमेंट कधीपर्यंत होईल असं विकासकाचा?
कसं आहे की आमच्या सोसायटीच्या विरुद्ध एक केस होती, ते दोन तीन वर्ष चालली. ती आता सात ऑगस्टला त्याची ऑर्डर आहे, स्टेटस को होता म्हणून आम्ही काय करू शकत नाही. सात ऑगस्टला ऑर्डर आली, ऑर्डर ती आता स्टेटस को निघाली आहे. त्याच्यानंतर डेव्हलपमेंट डेव्हलपरनी सगळं सॉइल टेस्ट पंधरा दिवस आधी झालं, सर्वे संपूर्ण झालाय. तो आता प्लॅनिंग आमच्याकडे जे टेंटेटिव्ह प्लॅन आहे तो आता पाठवला आहे, पण तो आम्ही जे आपला मेंबर आहे त्यांना दाखवणार आहे की त्याच्यात कसं आहे ना, कोर्टाने एक ऑर्डर दिली ती आता एक्झिस्टिंग रोड आहे आमच्या सोसायटीचा, तो तसंच ठेवून तुम्ही आता रिडेव्हलप करायची आहे, तो आता तसा ठेवून आम्ही तसा एक प्लॅन बनवला आहे. आणि तो मेंबर लोकांना, कारण कसं आहे अजून तो फायनल झाला नाही आहे, फायनल झाल्यानंतर आम्ही त्यांना सर्क्युलेट करणार आहे. फक्त आता त्यांना दाखवणार आहे की टेंटेटिव्ह कसा प्लॅन बिल्डिंग आतली होणार आहे.
आम्हाला विश्वासात घेतलं जात नाही असं विरोधकांचं मत आहे.
साहेब बघा, जेव्हा आम्ही जनरल बॉडी कॉल करतो, नोटीस काढतो, म्हणजे आम तो बोलवतो, म्हणजे विश्वासच असते ना, तरच बोलवणार ना. इन्फॉर्मल मीटिंग घेतली कारण आम्हाला विश्वास घ्यायचा होता लोकांचा की नाही तुम्ही तयार आहे. ते ते इन्फॉर्मल मीटिंग मध्ये बोलले असते की आम्हाला क्लस्टर नको आहे, मग आम्ही मीटिंगच कॉल केली नसती.
सर, जेव्हा हा विरोध अ, करण्यात आला तेव्हा ॲज अ कमिटी तुम्ही त्यांच्याशी चर्चा केली?
हो, चर्चा तीन मीटिंग बघा, तीन मीटिंग बिल्डर बरोबर झालेली आहे. एक एक मेला, तीस मेला इथे झाली या हॉलमध्ये, त्याच्यानंतर सहा जूनला बिल्डरच्या ऑफिसमध्ये झाली, त्याच्यानंतर थर्ड मेला काम करा, इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट करा. तर मीटिंगचं मीटिंग झाली त्या तेव्हा सुरुवातीलाच तो बोलतोय की इन्फॉर्मल मीटिंग सोसायटीने कॉल केली होती ते आम मेंबर लोकांचा व्ह्यू घ्यायला की आम्हाला क्लस्टर क्लस्टरमध्ये पुढे जायचं आहे की नाही, तो तो ॲडमिट करतोय. त्याच्यानंतर त्याच ग्रुपमधली एक मेंबर आहे लेडी शोभा नारवानी, ती जेव्हा आमच्या जे डेव्हलपमेंटमध्ये पार्टनर ॲड केले त्यांना ती कशी welcome करते ते आम्ही दाखवतो तुम्हाला. शोभा नारवानी जी सांगते की आम्ही ह्यांना ॲडमिटच केलं नाही पार्टनरला, ते आम्ही क्लिप दाखवतो.
आणि थर्ड क्लिप आहे, जेव्हा फायनली मीटिंग संपायला आली तेव्हा आमचे मेंबर होते अला जोशी साहेब, ते क्लस्टरसाठी जे मीटिंगमध्ये शेवटी आपण प्रपोज करतो अजेंडा की भाई कसा करायचा आहे आपला अजेंडा, आपण ॲक्सेप्ट करायची, ते ते जोशी साहेब प्रपोज करतात. त्याच्यानंतर जी अपर्णा रेगी आहे ती प्रश्न विचारते की आपली किती बिल्डिंग होणार आहे, कसं होणार आहे रिडेव्हलपमेंट ते. आणि शेवटी एकदम शेवटी आमचे जे चेअरमॅन साहेब आहेत, आमचे जे चेअरमॅन साहेब आहेत ते सगळ्यांना सगळ्यांचा धन्यवाद करतात की तुम्ही क्लस्टर ॲपला मान्यता दिली त्याबद्दल ते धन्यवाद करतात. ती आम्ही क्लिप चालवतो.
हे थोडं हे फाटलेलं वाटतं रे, पूर्ण ब्रॉड वाटतंय ते हे कर ना.
ते परत चालवा.
अगोदर ना
Okay, thank you.
अरे ते फॅमिली
आणि त्याच्यानंतर विशेष सर्वसाधारण सभा झाली.
तुम्ही सांगा.
तुम्ही बोला, याच्यात काय समजत नाही.
तुम्ही बोला.
विषय काय तो
कळालं आम्हाला ते हे तुम्ही व्हिडिओ काय आहे ते तुम्ही सांगा, तुमची बाजू काय आहे ते सांगा.
काय
हे सगळे व्हिडिओ आहेत ना, तुम्हाला परत एडिट करून पाठवतो. ते काय झालं, मूळ व्हिडिओचं क्लिप बनवताना रिझोल्युशन मध्ये बदल झाल्यामुळे ते दिसत नाही, ते सेम रिझोल्युशन नाही राहिले. आता ते करतील एडिट आणि एक तासाभरात तुम्हाला सगळ्यांना आम्ही ती पाठवायची व्यवस्था करतो. या या पेनड्राईव्ह मध्ये आहे ते आता हा.
आजचा मुक्काम इथं आहे.
<laughs> पाठवतो.
सर, तुमचा ना मुख्य मुद्दा काय
मुद्दा काय ते सांगा.
मुख्य मुद्दा असा आहे की बघा, आपण क्लस्टरमध्ये जाण्यासाठी ज्यावेळेला चर्चा झाली त्यावेळेला काय मुद्दे आले समोर ते सांगतो. पहिला असा होता की कोणतीही बिल्डिंग स्वतःची स्वतः डेव्हलप होऊन जाते, त्याच्यासाठी कोणी बिल्डर इच्छुक असतो आणि ती सगळ्यांना त्यांचं काय ठरतं बिल्डरशी त्याप्रमाणे मिळून जातं. पण जे झोपड्या असतात आणि खास करून अशा झोपड्या असतात की ज्यांचं मूळ प्लिन शंभर फुटाचा असतो, नंतर परत ते शंभर फूट वरती पहिला मजला करतात, परत शंभर फूट दुसरा मजला करतात, परत शंभर फूट तिसरा मजला करतात, पण त्यांचा मूळ प्लिन शंभर असतो. क्लस्टर योजनेत गेल्यानंतर त्यांना काय होतं की त्यांना ते पूर्ण त्यांचा एरिया कव्हर होऊन जातो, त्यांना मिळून जातो. आता आपण ज्यावेळेला आपली दौलतनगर सारखी सोसायटी मोठी डेव्हलप करतो आणि खूप छान बिल्डिंग बांधतो आणि बाजूला झोपडपट्टीच राहिली तर त्या बिल्डिंगला अप्रिसिएशन येत नाही. तुमच्या एरियाला अप्रिसिएशन तेव्हाच येतं ज्यावेळेला सगळ्या झोपड्या जाऊन तिथे व्यवस्थित बिल्डिंग होतात. त्यामुळे क्लस्टरमध्ये जर आपण गेलो तर क्लस्टरचा फायदा असा असतो की पूर्ण एरियाचा लेआउट तयार होतो नवीन, सगळे रस्ते रुंद होतात, अम्युनिटीज चांगल्या मिळतात, गार्डन मिळू शकते. त्याच्यानंतर अजून तुम्ही जे बिल्डर बरोबर निगोशिएट कराल तेवढ्या चांगल्या चांगल्या अम्युनिटीज तुम्हाला मिळू शकतात. आणि दुसरं जे सगळ्यात आता चुकीचं पसरवलं गेलं ते असं आहे की पारसीवाडीची वस्ती आणि दौलतनगर हे एकाच बिल्डिंगमध्ये येतील, तसं होणार नाही.
उलट आता आमच्यापेक्षा पारसीवाडी खूप जवळ आहे जर तुम्ही फिजिकल लोकेशनमध्ये गेलात तर. आणि नवीन प्लॅन जर आता त्यांनी इथे दाखवलं तुम्हाला बघायला मिळेल, त्याप्रमाणे पारसीवाडी आणि दौलतनगरची बिल्डिंग जे ज्याच्यात दौलतनगरला प्रपोज केलं की दौलतनगरचे रहिवासी या बिल्डिंगमध्ये येतील, त्याच्यात पाचशे मीटरचं तरी अंतर आहे. म्हणजे आता जे पाच मीटरवरती आहे ते पाचशे मीटरवर जाणार आहे, म्हणजे ते आमच्यामध्ये इथे येतील असं जो पसरवलं जातो चुकीचं असं मत आहे. दुसरं असं आहे की क्लस्टरमध्ये पंचवीस टक्के वाढीव एरिया मिळतो, थंब रूल आहे, पण या ठिकाणी बिल्डरनी आपल्याला सुरुवातीलाच बत्तीस टक्के कबूल केल्यामुळे त्यांनी त्याच्यात बत्तीस वरून पंचवीस न करता बत्तीसच ठेवलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा पूर्ण एरिया म्हणजे जवळपास दौलतनगर पासून ते आपल्या शिव मंदिरापर्यंत पूर्ण एरिया डेव्हलप होऊन जाईल आणि मग त्या प्रत्येक घराची किंमत त्यामुळे वाढेल. घराची किंमत तेव्हाच वाढते जेव्हा तुमचा संपूर्ण एरिया सुधारतो. आणि क्लस्टर करण्याची मुख्यमंत्री साहेबांची योजना ही त्याच्यासाठी की पूर्ण एरिया सुधार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.